नवापूर भादवड यात्रेला जात असताना दोन ठिकाणी भीषण अपघात, मदतीसाठी अपघातग्रस्तांची तळमळ. अर्धा पाऊण तासानंतर पोहोचली रुग्णवाहिका व स्थानिक पोलीस. नवापूर तालुक्यातील नंदुरबार खांडबारा रस्त्यावर भादवड गावाजवळ दोन ठिकाणी मोटरसायकलींचा भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. यात चार तरुण हे गंभीररित्या जखमी झाले आहेत. सध्या नवापूर तालुक्यातील प्रसिद्ध असलेली भादवड यात्रा सुरू असलेली आहे. त्या ठिकाणी मोठ्या संख्येने भाविक यात्रेला येत असतात. यासाठी प्रशासनाने देखील सज्ज राहणं गरजेचं आहे. परंतु आज दुपारी 2 वाजेच्या सुमारास भादवड गावात दोन मोटरसायकलींचा दोन ठिकाणी भीषण अपघात झाला. या अपघातात चारही तरुण गंभीर जखमी होऊन रस्त्यावर पडलेले दिसून आलेत. तसेच वारंवार 108 रुग्णवाहिकेला कॉल करण्यात आला. अर्धा पाऊण तास उलटल्यानंतरही रुग्णवाहिका पोहोचू शकली नाही. तसेच कोणताही पोलीस कर्मचारी अपघातस्थळी वेळेवर येऊ शकला नाही. अर्धा पाऊण तासानंतर नंदुरबार येथील रुग्णवाहिका घटनास्थळी पोहोचली. तसेच चारही जखमी तरुणांना नंदुरबार जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आलंय. भादवडहून खांडबारा ग्रामीण रुग्णालय अवघे 4 किलोमीटर हाकेच्या अंतरावर आहे. परंतु 108 रुग्णवाहिकामध्ये बिघाड असल्याने उपलब्ध होऊ शकली नाही, अशी माहिती मिळाली आहे. भादवड नवापूर तालुक्यातील सर्वात मोठी यात्रा मे महिन्यात दरवर्षी उत्साहात भरवली जाते. यात विविध ठिकाणाहून मोठ्या संख्येने भाविक या यात्रेत आनंद उत्सवाने साजरा करतात. यासाठी प्रशासनाने सज्ज असणं गरजेचं असताना देखील अपघाताला अर्धा तास उलटल्यानंतर पोलीस कर्मचारी अपघाताच्या ठिकाणी पोहोचल्याने नाराजी व्यक्त केली जात आहे.
धनराज. धनराज अशोक वाघ.
कोता वेळ वे अपघात वे, कोता टाइम वे?
आम्ही अर्धो एक कलाक.
अर्धो एक कलाक.
हा.
केली गाडी 108 रुग्ण?
हा.
108 ला फोन केयो.
108 ला फोन केयो, पण
108 ला फोन केयो, पण अजून 108 आली ना.
नाही.
एक तास वी गयो.
Bureau report, Navapur Express News, Navapur.